Hey guys, welcome back to my channel. तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. एवढे हात ते कर, असं कर, स्वागत आहे. Please like, comment, share and subscribe. आज आहे 31st आणि 31st काय त्योहार नसतो, पण तरीसुद्धा त्योहारच आहे तो आपल्यासाठी, because आपण करणार आहेत खूप सारी पार्टी. सो बघूया आपल्या किचनमध्ये काय काय बनते. Let's go.
हाय.
काय बनवायला लागलंय?
मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय,
हा, चिकन सुक्का. चिकन सुक्का दाखवू का?
सुक्का सुक्का चिकन दाखवा. आई,
पुलाव.
आवाज आलेला आहे चिंगडूचा आमच्या.
हे बघा.
वा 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 वा. 31st त्योहार आहे का? हा त्योहार आहे का 31st?
हा, त्योहार आहे.
हो. बिगडी, काय झालं? काय झालं? उतरायचंय तुला? हा ये ये ये. गाईज, आमच्या इकडे <coughs> खोकून खोकून हालत खराब झाली आहे. एवढं आमच्याकडे काय काय बनवायला, एवढ्या साऱ्या पुऱ्या पण बनवल्या. हे बघा,
तुम्हाला पण जेवायचं असेल तर या आमच्याकडे.
तुम्ही पण या जेवायला.
ऍड्रेस दे ग.
ऍड्रेस तुम्हाला मेन्शन करते खालती. ऍड्रेस तुम्हाला आमचा बाबू सांगेल. एवढा ऍड्रेस बोल.
आणि लवकर या.
आणि वहिनीने आमच्या दिलाय माझ्याची ऑर्डर. बोल बाबड्या, ऍड्रेस बोल पटापट.
बोल. मम्मा.
हा, या ऍड्रेस वरती तुम्ही झालेले आहेत मच्छीचे तुकडे.
या. मम्माने तुला
काय पाहिजे? मच्छी?
दे दे दे.
मच्छी पाहिजे?
मोबाईल.
हा, मच्छी पाहिजे का रे?
ये हम लोग को परेशान करता है.
को परेशान करके रखा है ये सबसे बड़ा आदमी.
ओ बाबू.
देखो, अभी इनोसेंट बन रहा है ये बंदा. देखो चिंगड़ी, पोरी चोरली,
सांग, पुरी चोरली सांग. मला भुकी लागली आहे सांग.
पोरी चोरली तू.
दे दे काकीला दे.
दे मला, दे ना, दे मला.
दे.
अरे देऊन परत घेतलं. ते कसं खातो.
मम्मीला सांगतो. मी त्याला बोलले ना का सांग आजीला मम्माने मारलं तर कसं मारलं माहितीये का? ॲ, ॲ, असं मारलंय.
हे कोणाला घेऊन आला तू म्याव म्याव करत?
बिल्लू सोबत.
थोडी थांब. ए, ती लाईट फिट कर.
ए चिंगडू, हा आई I, काय झालं?
कॉल कॉल.
काय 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 झालं? I I I I एवढ्या कुठे आहे तू?
आणि चूल आहे ना, ह्या साईडला हे केले पाहिजे.
कुठे आहे रे तू?
हे काय
ते काढू शकतो ना?
दिसत नाही तो.
दिसत नाही.
दिसला दिसला. आई, हे आमची आहे भुजिंगची तयारी. आणि आमचा बाबू तिकडनं बघा कसा कोपऱ्यातून बघायला लागलाय. चिंगडी, ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन ए घबरे घबरा घबरा.
हा आखी आखी.
सो गाईज, हा मला लागलाय घाबरवायला इथे आणि दिलंय हे कोण, तर ह्याबद्दल जतीन थोडं काहीतरी बोलणार आहे.
हा काय?
काय बोलायचं जतीन तुला?
कसं आहे, 31st आहे आणि मला माझे ऑल बॅड हॅबिट्स सोडायचे आहेत.
हम्म हम्म
सो लास्ट टाइम खाऊन घेतो, then I quit.
हम्म बघूया हा, ह्याच्या पुढच्या ब्लॉग मध्ये जर तुम्हाला हा खाताना दिसला ना मग तुम्ही सांगा. हा असं फक्त बोलतो. ए बोलणार आहे 31st सगळी लोक बोलतात आणि मग नंतर हाय तसं आहे, बरोबर?
नाही नाही, सोडा. तुमचाच गेम आहे ना, त्याजवळून जो म्हणजे चांगला ना तर तून मॅरिनेशन केलाय लास्ट टाइम.
हम्म.
ते आण ना. हा तेल आणि तेल ते हे मार.
हे आहे आमचं सुकं चिकन आणि आहेत पुऱ्या. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
मच्छी.
ह्याच्यामध्ये आहे फ्राय मच्छी आणि नंतर आहे ह्याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये त्याच्यात काय नाही, त्यात पाणी आहे ना.
अच्छा पाणी. ह्याच्यामध्ये आहे बिर्याणी, because हे आहेत व्हेज पुलाववाली माणसं.
veg pulao.
आणि हे आहे भुजिंग, जे आम्ही आत्ताच करून आणलेलं आहे. टेस्टी टेस्टी भुजिंग. ह्याच्यावरती जरा कोथिंबीर मारा.
नाही,
तव सुटला बाई.
तोबा तोबा.
पुरी घे बाबू, पुरी घे. हे पुरी घे, त्यातलं घे. ही छोटीशी पुरी आहे. ते ठेव हे.
मम पाहिजे हे याला ममम दे.
चल मम्मा पियाला मध्ये
जा.
हे बसणार आहे ते.
कशी करा. काय माहिती प्लॅन का बा.
आला बा.
तो असंच करेल आता, हैराण करेल.
दे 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 करेल, दे दे दे.
बाबा असं नाही करायचं बेटा. अरे मच्छी आण ना फ्राय.
आई मच्छी घेतलीच नाही का?
मच्छी आणली नाही का?
काय राहून गेली आमची. हे घ्या मच्छी फ्राय.
फोटो टाक ना, डॅडीची पण बसती. दे दे नको, दे दे नको,
मच्छीच फ्राय दे. ये ये दे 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 दे.
दे दे नको आम्हाला.
तिकडे लगेच हसला.
ऍपलचा आहे ना. हाय.
टाटा तिकडी,
टाटा टाटा.
टाटा बाय. ए चल.
चल बाय, मी चालली.
चल.
टाटा टाटा जिंगडी, बाय. एकदाच असते.
चला.
चला बाय.